देश आर्थिक स्वातंत्र्य होईल. म्हणजे स्वप्न कसे होते, देश आर्थिक स्वातंत्र्य होईल.
हं. हं. हं.
म्हणजे स्वदेशी जागरण मंचामध्ये आपण सगळं प्रचार करत असतो, की आपण स्वदेशी वापरा, विदेशी वापरू नका.
हो. स्वदेशी वापरा, देशाबाहेर जाणारा पैसा वाचू द्या.
अशा ठिकाणी म्हणजे मी ते बघत नाही, की तिथे मग कोण काय अटॅक करेल ते पण.
हां. हो.
अशा ठिकाणी जाऊन काम करतो.
जीविताशी धोका.
हां, जीविताशी जोड. कारण सर माझं म्हणजे सुरुवातीपासून म्हणणं आहे, ठरवलेलं आहे, की मरणाला स्मरण करणारा प्राणी मी आहे.
हां. तर डायरेक्ट सेलिंगचा हा एक चा-, चांगला साईड इफेक्ट म्हणावा का, की, अ, माणसाचे विचार बदलायला, त्यातलं मग ते प्रशिक्षण असो, त्यांनी सुचवलेली चांगली पुस्तकं असो, याच्यामुळे माणसांचा विचार बदलायला पण कारणीभूत झालंय असं तुमच्या निदर्शनाला आलं? कारण मला ना, मी ते इथंपर्यंत पोचूच दिलं नाही अंतर्मनापर्यंत.
नाही. बिलकुल.
काय नाहीच आहे हे असं मी हे केल्यामुळे ना मला काही झालं नाही. आणि आम्ही आमचे पोलीस खात्यातले चांगले चांगले अधिकारी सर, जे बॉडीने चांगले होते, सदृढ होते, निरोगी होते, पण त्यांनी जे मनात घेतलं आणि मग त्यांना श्वासोश्वास घेणं जड जायला लागलं आणि गेले, असे अनेक लोक मी बघितले.
बरोबर आहे.